या महाराष्ट्रामध्ये जो जेव्हापासून एकनाथ शिंदे साहेब आले तेव्हापासून आपल्या उत्सवाला कुठेतरी उजाला आलेला आहे. कारण मुख्यमंत्री झाल्यापासून आजपर्यंत आपल्या महाराष्ट्रात कोणी तंटा येऊन देणार नाही. आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांचं इथे आगमन झालेलं आहे. तमाम नवी मुंबईकरांच्या हाताने एकदा त्यांचा जयघोष करायचा आहे. क्या बात आहे.
नाही अशी प्रगती केली होय आमच्या ठाण्याने. आणखी.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेबांचं या ठिकाणी आगमन होतोय. टाळ्यांचा गजरात आपण त्यांचं या ठिकाणी स्वागत करूया. तुम्हा आम्हा सर्वांचं लाडकं नेतृत्व ठाणे
हे जनांसाठी राब राबतो, दागल्या बनून जागितो, संकटात पाय रोखुनी एकटा लढा ठाकतो.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेबांचं या ठिकाणी आगमन होत आहे. आपण या समस्त ऐरोली नगरातल्या रहिवाशांच्या वतीनं त्यांचं मनपूर्वक स्वागत, स्वागत, स्वागत.
जनांसाठी राब राबतो, दागल्या बनून जागितो, संकटात पाय रोखुनी एकटा उभा ठाकतो.
तुम्हा आम्हा सर्वांचं लाडकं नेतृत्व महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सन्माननीय श्री एकनाथजी शिंदे साहेबांचं या ठिकाणी स्वागत केलं जात आहे.
हे शब्दांना दाराची ती पेटविन जात भगविला, अनाथाचा नाथ गरिबाची जात, शत्रूची
टाळ्यांच्या गजरात आपण त्यांचं या ठिकाणी स्वागत करूया. Hello hello
शत्रू नमा लढतो बिंदा, साऱ्या मुखात एक नाथ, अनाथाचा नाथ गरिबाची जात, शत्रू ना एक नाथ, शत्रू नमा लढतो बिंदा, साऱ्या मुखात एक नाथ.
महाराष्ट्राचा महाराष्ट्राचा लाडक्या बहिणीचा लाडका भाऊ महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांचं आम्ही सुनील चौगुले स्पोर्ट असोसिएशनच्या वतीने स्वागत करत आहे.
hello mic check hello. तुम्हा आम्हा सर्वांचं लाडकं नेतृत्व महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेबांचं या ठिकाणी स्वागत केलं जात आहे. मी सुनील चौगुले स्पोर्ट्स क्लबचे विद्यमान अध्यक्ष तथा नवी मुंबई जिल्हा प्रमुख सन्माननीय विजय चौगुले साहेबांना विनंती करतोय, त्यांचं या ठिकाणी शॉल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सन्मान करावा. सन्माननीय.
माननीय मुख्यमंत्री साहेब, मी विनंती करतो की त्यांनी या Dahi Handi ला शुभेच्छा द्या.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी, भारत माता की. बोल बजरंग, बोल बजरंग. जोरात आहे हो ठाण्यापेक्षा तुम्ही लोक.
आणि उत्साह पण एकदम जोरदार आहे. आणि दरवर्षीप्रमाणे याही वर्षी सुनील स्पोर्ट्स क्लब विजयराव चौगुले यांच्या वतीने या ठिकाणी हा अतिशय भव्य दिव्य असा गोविंदा उत्सव आपण साजरा करतो. खरं म्हणजे हे सण उत्सव ही आपली परंपरा आहे. ही आपली परंपरा आपण पुढे नेतोय, वाढवतोय, जोपासतोय. आणि म्हणून हा गोविंदा उत्सव जो आहे तो आपण गेल्या वर्षापासून आपल्या सरकारने याला आणखी ग्लॅमर दिलंय, सपोर्ट दिलाय आणि आता प्रो गोविंदा पण आपण सुरू केलेला आहे. आपल्या टीम गोविंदा पथकं स्पेनला जातात, म्हणजे साता समुद्रा पलीकडे हा मातीतला खेळ स्पेनमध्ये पोचला, आता मॅटवर आला, त्याला सेफ्टी नेट आलं, सुरक्षा आली, सगळं आलं. आणि म्हणून सुरक्षेच्या दृष्टीने आपण यावर्षी सगळ्या गोविंदांचा विमा उतरवून टाकलाय. विमा, इन्शुरन्स, सगळे गोविंदा आता सुरक्षित विमा कवचाखाली आलेत. आणि त्याचबरोबर गोविंदा हा साहसी खेळामध्ये आपण त्याचा अंतर्भाव केलेला आहे. खरं म्हणजे साहसीच आहे ना, एवढ्या थर लावतो आम्ही. जेव्हा लहान होतो गोविंदा खेळत होतो तर लास्ट लास्ट काय पाचवा थर, त्याच्या पुढं नाही. आता नऊ दहा थर लावायला लागलेत लोक.
जैन समाजाचे म्हणजे हे आहेत, व्यावसायिक आहेत, त्यांना कॅन्सरवर मदत म्हणजे ट्रस्ट काढून मदत करतात, साहेबांच्या नावावर त्यांना करायचं, त्यांना पण भेटायचं.
म्हणजे यासाठी त्यांना सुरक्षा देणं गरजेचं आहे. आणि यावर्षी आपण गोविंदाला सुट्टी पण देऊन टाकली.
या हे बिल्डर कंपन्या आहेत त्यांच्या,
मला आठवत आहे की जेव्हा दोन वर्षापूर्वी आपलं सरकार आलं नवीन, तेव्हा सगळे सण उत्सव सुरू होते का बंद होते?
कारण माझं पण ऑर्डर
सगळे बंद होते. पहिला मला वाटतं गोविंदा आला आणि आपण गोविंदा सुरू केला, निर्बंध मुक्त गोविंदा केला. हजारो तरुण रस्त्यावर आले, मुली लहान आपल्या मुलींचा देखील गोविंदा हंड्या फोडायला बाहेर आला. आणि आता मुली पण काय मुलांच्या पाठी नाहीत, एकदम खांद्याला खांदा लावून पुढे आहेत. आणि म्हणून मी आपल्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. हा गोविंदा उत्सव अतिशय गुण्या गोविंदाने साजरा करा, सुरक्षित साजरा करा. आणि आपल्याला मी एवढंच सांगतो, गोविंदाने प्रत्येक आपली आपण काळजी घ्यायची आहे, आपल्या सहकाऱ्यांची काळजी घ्यायची आहे, कारण आपल्या घरी आई वडील, आपलं परिवार आपली वाट बघत असतो. आणि म्हणून एकही गोविंदा जखमी होऊ नये अशीच माझी ईश्वराकडे प्रार्थना आहे. आणि म्हणून त्याचबरोबर हे सरकार सर्वसामान्यांचं आहे, गोरगरिबांचं आहे, सगळ्यांचं आहे. माझ्या गोविंदाचं पण आहे, शेतकऱ्यांचं पण आहे, माझ्या माय भगिनींचं आहे, युवकांचं आहे, व्यापाऱ्यांचं आहे, सगळ्यांचं आहे. आणि म्हणून आपण अनेक योजना पण केल्या, लाडकी बहीण केला, लाडका भाऊ केला, लाडका शेतकरी केला, सगळं केलं. पण आता लाडक्या बहिणीबरोबर सुरक्षित बहीण आपल्याला पाहिजे. आणि म्हणून जे चुकीचं काम करतील त्यांना काय द्यायचं? चुकीला माफी, गुन्हेगाराला माफी. आणि म्हणून मी आपल्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. विजयराव, ममीत, सगळे सगळ्या लोक आपले सुनील स्पोर्ट्स क्लबचे सर्व आयोजक, प्रायोजक सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. हजारो लोक आज आपल्या या गोविंदाचा आनंद लुटायला आलेले आहेत. खरं म्हणजे हे आपले सण आहेत आणि जेव्हा ब्रिटिश सरकार होतं त्यावेळेस लोकमान्य टिळकांनी या ब्रिटिशांच्या विरुद्ध बंड पुकारण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती, गणपती उत्सव असे सण साजरे करायला सुरुवात केली आणि तीच परंपरा आपण पुढे नेण्याचा प्रयत्न करतोय. आणि म्हणून तुम्ही एवढा उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिलाय, एवढा जोरदार प्रतिसाद माझ्या भावांचा आणि बहिणींचा. म्हणून मगाशी म्हणालो तुमचं नवी मुंबई ऐरोली ठाण्यापेक्षा जोरदार आहे. पण पण तुम्हाला एक सांगतो, हा उत्सव हा उत्सव मोठा केला तो धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी.
हॅलो.
आणि टेंभी नाक्याला सुरुवात झाली, अख्ख्या मुंबई महाराष्ट्रामध्ये सुरुवात झाली. आजही हजारो गोविंद येतात टेंभी नाक्याला, आनंद दिघे साहेबांच्या मानाच्या हंडीला सलामी देतात आणि पुढे जातात. ही परंपरा आजही कायम आहे. आणि एक सर्वसामान्य तुमचाच एक मुख्यमंत्री या राज्याचा मुख्यमंत्री झाला आहे तुमच्या परिवारातला, याचा मला खूप आनंद आहे. कारण आपण एका परिवारातले आहोत, सगळेजण एका कुटुंबातले आहोत अशी भावना माझ्या मनामध्ये आहे. आणि म्हणूनच एक सी एम म्हणजे लोक म्हणतात चीफ मिनिस्टर, मी म्हणतो सी एम म्हणजे कॉमन मॅन.
आणि म्हणून ॲक्सेसिबिलिटी, सिम्प्लिसिटी आणि क्रेडिबिलिटी महत्त्वाची असते. आणि असं आपण काम पुढे करू, या राज्याला पुढे घेऊन जाऊ, सण उत्सव आपले साजरे करू. आता गणपती येईल, तो देखील जोरात करायचा ना आपल्याला. गणपती बाप्पा, गणपती बाप्पा. पुढे नवरात्री येईल, मग दसरा येईल, मग दिवाळी येईल. हे सगळे सण असेच उत्साहामध्ये, आनंदामध्ये आपण साजरे करूया. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब, तुमच्यासारखं नेतृत्व आम्हाला लाभलं आणि महाराष्ट्राचं नेतृत्व ने-, आपण या ठिकाणी करताय. तर महाराष्ट्राची ही संस्कृती टिकवणं, जोपासण्याचं काम या ठिकाणी सुरू आहे. तर एक महाराष्ट्राची लेक या व्यासपीठावर उपस्थित आहे, तर आपल्या शुभ हस्ते तिचा सन्मान व्हावा असे या ठिकाणी व्यक्त केले जाते. गौतमी पाटील, महाराष्ट्राची लोक लोक.